लोकसभा सुरक्षा भंग आणि खासदार निलंबन प्रकरणावरून विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे संसदेच्या दोन्ही सदनांचं कामकाज दुपारी २ वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. दोन्ही सदनात सकाळी कामकाज सुरू होताच आजही सुरक्षाभंगाच्या घटनेवरून विरोधकांनी घोषणाबाजी सुरू केली. विरोधी पक्षांकडून कलम २६७ अंतर्गत सुरक्षाभंग प्रकरणाची चर्चा करण्यासाठी २३ नोटीस देण्यात आल्या आहेत. या प्रकरणाची चौकशी सुरू असून खरी माहिती समोर येणं बाकी असल्यामुळे या नोटिसांचं काहीही औचित्य नाही असं सांगून सभापतींनी त्या रद्द केल्या आहेत. यावरून दोन्ही सदनात विरोधी पक्षानं घोषणाबाजी करत गदारोळ सुरू केला. अशा परिस्थितीत दोन्ही सदनांचं कामकाज दुपारपर्यंत तहकूब करण्यात आलं.
I am constrained to adjourn the House to meet at 2 p.m. today and request the leader of the opposition, leader of the House and floor leaders to see me in my chamber immediately. Thank you.
प्रश्नकाल, प्रश्न संख्या 181, श्री BM Kathir आनंद. सभा की कार्यवाही 2 बजे तक के लिए स्थगित की जाती है.
संसदेत आज अनेक महत्त्वपूर्ण विधेयकं चर्चेसाठी सभागृहात मांडली जाणार आहेत. लोकसभेत टपाल कार्यालय सुधारणा विधेयक २०२३ वर सुरू असलेली चर्चा पुढे सुरू राहील. तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा भारतीय न्यायिक द्वितीय संहिता विधेयक २०२३, भारतीय नागरिक सुरक्षा द्वितीय संहिता २०२३ आणि भारतीय पुरावा द्वितीय विधेयक २०२३ चर्चा आणि संमतीसाठी सभागृहामध्ये मांडणार आहेत.